नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वामी विवेकानंद यांचे महान प्रेरणादायी विचार बघणार आहोत, जे तुमचे आयुष्य बदलू शकतात. तर चला मग सुरुवात करूयात. स्वामी विवेकानंद म्हणतात, ज्यावेळी तुमच्या समोर येणाऱ्या अडचणी थांबतील तेव्हा समजून जा की तुम्ही चुकीच्या मार्गावर चालत आहात. त्यांचा दुसरा विचार आहे, उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. विवेकानंद म्हणतात की जर तुमच्या मेंदू आणि मनामध्ये संघर्ष सुरू असेल तर कायम आपल्या मनाचं ऐका. त्यांचा चौथा महान विचार आहे, स्वतंत्र होण्याचं धाडस करा. तुमचे विचार जितके दूर जातील तितक्या लांब जाण्याचं धाडस करा. त्यामुळे तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा प्राप्त होईल. पाचवा महान विचार आहे, जो व्यक्ती सांसारिक गोष्टींच्या लोभात अडकत नाही त्यानंच खऱ्या अर्थानं अमरत्व प्राप्त केलंय असं समजावं. त्यांचा सहावा महान विचार आहे, हे जग एक प्रकारची व्यायामशाळाच आहे, जिथे आपण स्वतःला शक्तिशाली बनवण्यासाठी येतो. त्यांचा सातवा महान विचार आहे, स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणे आहेत. त्यांचा पुढचा महान विचार आहे, अगदी सरळ मार्गी असणे हेही एक प्रकारचे पापच आहे. हे पाप कालांतराने मनुष्याच्या दुर्बलतेचे कारण बनते. त्यांचा नववा महान विचार आहे, आपल्याला अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस आणि धीर पाहिजे, तरच आपल्याकडून महान कार्ये होतील. त्यांचा दहावा महान विचार आहे, आपले मन आपल्या लाडक्या मुलाप्रमाणे असते. ज्याप्रमाणे लाडकी मुले नेहमी असंतुष्ट असतात, त्याप्रमाणे आपले मन नेहमी अतृप्त असते. म्हणूनच मनाचे लाड कमी करा व त्याला सतत लगाम घाला.
त्यांचा 11वा महान विचार आहे, तारुण्याचा जोम अंगी आहे तोवरच कोणतीही गोष्ट शक्य होईल. कार्याला लागण्याची अत्यंत उचित अशी हीच वेळ आहे. त्यांचा 12वा विचार आहे, दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. त्यांचा 13वा महान विचार आहे, देशातील दारिद्र्य व अज्ञान घालविणे म्हणजे ईश्वराची सेवा होय. त्यांचा 14वा महान विचार आहे, चांगल्या पुस्तकाशिवाय घर म्हणजे दुसरे स्मशानच होय. त्यांचा 15वा महान विचार आहे, धर्म म्हणजे मानवी अंतःकरणाच्या विकासाचे फळ आहे. यास्तव धर्माचा प्रमाणभूत आधार पुस्तक नसून मानवी अंतःकरण आहे. त्यांचा 16वा महान विचार आहे, भयातून दुःख निर्माण होते, भयापोटी मृत्यू येतो आणि भयातूनच वाईट गोष्टी निर्माण होतात. त्यांचा 17वा महान विचार आहे, द्वेष कपटवृत्तीचा त्याग करा व संघटित होऊन इतरांची सेवा करा. त्यांचा 18वा महान विचार आहे, व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप फरक असतो. 19वा महान विचार आहे, सत्यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करावा, परंतु कोणत्याही कारणास्तव सत्याचा त्याग करू नये. त्यांचा 20वा महान विचार आहे, आस्तिकांपेक्षाही एक वेळ नास्तिक परवडले, कारण नास्तिकाकडे स्वतःचा आणि स्वतंत्र असा तर्क तरी असतो, पण अस्तिकाला आपण आस्तिक आहोत याचे एकही समाधानकारक उत्तर देता येत नाही.
स्वामी विवेकानंद म्हणतात, समता, स्वातंत्र्य, जिज्ञासा, उत्साह, उद्योग या बाबतीत पाश्चिमात्यांहूनही अधिक पाश्चिमात्य व्हा. त्यांचा 22वा महान विचार आहे, एका वेळी एकच गोष्ट करा आणि ते करत असताना आपले सर्व लक्ष त्या गोष्टीवर केंद्रित करा. स्वामी विवेकानंदांचा 23वा महान विचार आहे, ज्याचा विचार तुम्ही करणार तेच तुम्ही बनणार. जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही कमकुवत आहेत तर तुम्ही कमकुवतच बनाल आणि जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही बलवान आहेत तर तुम्ही बलवानच बनाल. त्यांचा 24वा महान विचार आहे, मनाची शक्ती ही सूर्याच्या किरणांसारखी असते. जेव्हा ती एका केंद्रबिंदूवर केंद्रित होते तेव्हाच ती प्रखरतेने चमकते. त्यांचा 25वा महान विचार आहे, दिवसातून एकदा तरी स्वतःशी बोला, अन्यथा आपण या जगातील एका उत्कृष्ट व्यक्तीला हरवून बसाल. त्यांचा 26वा महान विचार आहे, कधीही कुणाची निंदा करू नका. जर तुम्हाला त्यांना मदतीचा हात पुढे करायचा असेल तर नक्कीच पुढे करा, नसेल तर हात जोडा. आपल्या भावनांनी त्यांना आशीर्वाद द्या व त्यांना त्यांच्या मार्गावरून जाऊ द्या. त्यांचा 27वा महान विचार आहे, या विश्वातील सर्व शक्ती आपल्याकडे आहेत, परंतु आपण आपल्या डोळ्यावर हात ठेवतो आणि किती अंधार आहे म्हणून रडत बसतो. त्यांचा 28वा महान विचार आहे, आयुष्यात जोखीम घ्या. जर तुम्ही जिंकलात तर तुम्ही नेतृत्व कराल आणि जर तुम्ही हारलात तरी तुम्ही मार्गदर्शन तर नक्कीच कराल. त्यांचा 29वा महान विचार आहे, जे कोणी आपल्याला मदत करतात त्यांना विसरू नका. जे कोणी आपल्यावर प्रेम करतात त्यांचा द्वेष करू नका आणि जे कोणी आपल्यावर विश्वास ठेवतात त्यांना फसवू नका. आणि स्वामी विवेकानंदांचा 30वा म्हणजे शेवटचा महान विचार आहे, एक विचार घ्या, त्या विचाराला आपले आयुष्य बनवा, त्याचा सतत विचार करा, त्याची स्वप्ने पहा, आपला मेंदू, स्नायू व शरीराच्या प्रत्येक भागाला त्या विचारामध्ये बुडून जाऊ द्या. हाच यशस्वी होण्याचा मार्ग आहे.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.